केंद्रावरती उपस्थित आहोत. मोडनिंब जिल्हा परिषद गटातील काही गावांचा आज सकाळपासून आम्ही आढावा घेत होतो आणि मोडनिंब जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती अंतर्गत जी गावं येत आहेत, बैरागवाडी असेल, जाधववाडी, तुळशी, वरवड, होळे, उजनी आणि आत्ता सध्या आरणमध्ये आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. खरं तर सकाळपासून जो मतदानाची टक्केवारी जर पाहिली या अ, तिन्ही अ, सहा सात गावामधील, तर या ठिकाणी मतदानाची टक्केवारी आत्तापर्यंत जवळपास कमी असल्याचं निदर्शनास आलं. आता सध्या आपण संत सावतामाळी विद्यालयातल्या या मतदान केंद्रावरती उपस्थित आहोत आणि काही वेळापूर्वीच आरणच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील असलेल्या मतदान केंद्रावरती आपण भेट दिलेली होती. तर या पाचही मतदान केंद्रावरची जर परिस्थिती पाहिली तर दोन्ही उमेदवार स्थानिक असल्यामुळं या ठिकाणचे, तर या ठिकाणी मतदान जे आहे ते आरणमध्ये जे आहे ते अत्यंत चुरशीनं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक साधारणपणे पाच साडेपाच हजाराच्या दरम्यान असलेले हे सगळे वोटरची मतदानाची संख्या, मतदारांची संख्या पाहिली गेली तर आत्तापर्यंत पन्नास टक्केच्या आसपास मतदान जे झालेलं आहे ते आरणच्या या पाचशे बूथ केंद्रावरती झाल्याचं आपल्याला निदर्शनास येते. मात्र इतर ठिकाणची मग जी होळे, वरवडे, उजनी असेल, त्याचबरोबर बैरागवाडी, जाधववाडी असेल, या ठिकाणचा जर टक्केवारी जर आपण पाहिली तर ते निश्चितपणानं अं, आम्ही दौरे केल्यानंतर आणि अधिकृत आकडा हातीपर्यंत अं, येईपर्यंत एक साधारणपणे पस्तीस ते चाळीस टक्क्यापर्यंतची मतदान किंवा मताची टक्केवारी असल्याचं पाहायला मिळालं. आता या मतदान केंद्रावरती भेटी देत असताना अनेक बाबी देखील अ, उघडकीस आलेल्या आहेत. त्या म्हणजे मतदार यादीतील घोळ जो आहे तो काही गावामध्ये अ, मतदार यादीमध्ये घोळ असल्याचं देखील आमच्या निदर्शनास आलं आणि तेथील तशा मतदाराने चर्चा बी एल ओशी असेल किंवा बूथ केंद्रावरील जे काय अधिकारी असतील त्यांच्याशी करत होते. होळ्यात थोडंसं मतदार यादीमध्ये सुद्धा घोळ आहे. बाकीच्या इतर गावामध्ये सुद्धा तुळशीमध्ये तसा प्रकार आढळून आला. आरणमध्ये सुद्धा जे मतदार याद्या आहेत त्यामध्ये सुद्धा देखील काही ठिकाणी मतदार यादीमध्ये नावं असतील किंवा इतर बाबी ज्या असतील त्यामध्ये थोड्या मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी घोळ असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ही निवडणूक आता आरणमध्ये तरी चुरशीनं अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान होते. मोडनिंबमधली सुद्धा परिस्थिती पाहिली तर सकाळी साधारणपणे अकरा साडे अकरापर्यंत अ, जी आम्ही परिस्थिती पाहिली तोपर्यंत वीस पंचवीस टक्क्यापर्यंत मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. आता या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांशी थोडंसं संवाद साधण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यावेळेस दुपारनंतर जे आहे ती मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता किंवा त्यांना आशा आणि अपेक्षा आहे. खरं तर काही मजूर असतील ते आता शेतामध्ये कामाला गेलेले आहेत. बऱ्याचशा गोष्टी या मतदानाच्या निमित्तानं घडलेल्या आहेत. त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ही निवडणूक म्हणावी तशी चर्चेला किंवा मतदारांमध्ये उत्साह असल्याचं पाहायला मिळालं नाही. विधानसभेला जे काही घडलं तसं काही जिल्हा परिषदच्या या निवडणुकीमध्ये घडलं नसल्याची देखील चर्चा या अ, जिल्हा परिषद गटामध्ये ऐकण्यास मिळाली. आणि खास करून लोकांना जे अपेक्षित होतं, काही वर्गाला किंवा काही ठराविक जणांना जे अपेक्षित होतं ते लक्ष्मी दर्शन झालं नसल्याचं देखील चर्चा होती. फक्त जेवणावळी उठले असले देखील चर्चा झाली आणि मग त्यानंतर मतदानाचा परिणाम किंवा मतदानावरती याचा परिणाम होतो काय काय अशी शंका आता या निमित्तानं आतापर्यंतची अपडेट पाहिली तर तशी निर्माण झाली. मात्र जाणकारांमधून किंवा कार्यकर्त्यांमधून अजूनही अपेक्षा आहे की साधारणपणे चार नंतर जो एक तास दीड तासाचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदानाची टक्केवारी किंवा लोक मतदानाला बाहेर पडतील असं देखील सांगितलं जात आहे. बारागवाडीच्या साधारणपणे सकाळी आम्ही भेट दिली होती त्यावेळेस वीस बावीस टक्क्याचा आकडा होता. जाधववाडीमध्ये स-, साधारणपणे वीस मिनिटांना आम्ही भेट दिली होती तर त्या गावामध्ये सुद्धा वीस बावीस टक्क्यापर्यंत मतदान केलं होतं. तुळशीमध्ये देखील थोडंसं चुरशीनं मतदान सुरू असल्याचं आमच्या निदर्शनास आलंय. मग वरवडा असेल, तुळशी असेल, होळीमध्ये देखील थोडंसं मतदानाचा टक्का किंवा मतदार जे आहेत ते अजूनही बाहेर पडलं नसल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. सध्या तरी या आठ नऊ गावामध्ये फक्त आरणमध्ये जास्त तुळशीनं मतदान असल्याचं आपल्याला पाहायला मिळते, कारण दोन्ही उमेदवार इथलेच असल्यामुळं इथल्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक किंवा मतदारांनी ही निवडणूकच हातात घेतला असल्याचं आपल्याला सध्या तरी पाहायला मिळते. अपेक्षा निश्चितपणानं करूया की आज मतदानाची वेळ संपण्यापूर्वी साधारणपणे सत्तर साठ पासष्ट सत्तर टक्केपर्यंत मतदान जाईल अशी अपेक्षा सध्या तरी करण्यात येत आहे. मात्र काही गावामध्ये झालेल्या मतदार यादीमधील घोळ देखील मतदारांना मतदान करण्यापासून वंचित, अ, राहावं लागत असल्याची देखील खंत काही मतदारांनी व्यक्त केली. सध्या तरी आणखी आपण काही गावांचा आढावा घेणारच आहोत. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसाट, आरण.